एक नंबर तुझी कंबर अशी चाल ढिली ढिली आहे. बघू शकता माप, वजन आणि जबरदस्तपणा. संध्याकाळचा वेळ आहे आणि आत्ताशी चरायला भिडलेल्या आहेत शेळ्या, बघू शकता. तर नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, विषय असा आहे की आज आपण विषय घेतलेला आहे शेळीपालनाचा. रोज तोच राहतो, पण आज विषय कसा आहे की तुम्ही शेळीपालन का करावं हे मी तुम्हाला सांगतो. बघा मित्रांनो, थोडक्यात जर म्हणलं तर सध्याच्या काळात बेरोजगारी हातानं वाढत चाललेली आहे. कारण करणाऱ्याला तर कोणता बी धंदा सोपा आहे, बरोबर आहे का नाही? करणारा जो असतो त्याला कोणताही धंदा सोपा आहे. तो वडापाव विकून बी 2-3 लाख रुपये महिन्याला कमवतो. त्याच्यामुळं जो नाही करणार आहे किंवा त्याला कळत नाही काय करावं, त्याच्यासाठी हा थोडक्यात व्हिडिओ आहे. माझं असं मत आहे की शेळीपालन का करावं. तर बघा मित्रांनो, शेळीपालनाचा जो दर आहे किंवा भाव आहे हा सोन्यापेक्षा बी दुप्पटपटीनं वाढणारा आहे किंवा मग सोन्यापेक्षा दुप्पट पैसे देणारा आहे. कसं ते तुम्हाला एक नॉर्मल उदाहरण सांगतो मी. जर तुम्ही एक 5,000 रुपयाचं पिल्लू जर घेतलं तर त्याला 3-4 महिने सांभाळून तुम्ही 10,000त विकू शकता. तसंच 1 ग्राम सोनं जर तुम्ही घेतलं, आज 8,000-8,500 रुपये ग्राम आहे, 8,000 रुपये ग्रामच्या आसपास आहे, तर ते 3 ते 4 महिन्यात 16,000चं होत नाही मित्रांनो. हा लॉंग टाईम इन्व्हेस्टमेंटमध्ये त्याचं मार्केट वाढतं आहे, ते काय कमी होणार नाही आहे. 100% तुमच्याकडे कोटी 2 कोटी असेल तर तुम्ही असं म्हणत नाही की तुम्ही 400-500 शेळ्या सांभाळा आणि हे करा म्हणून. सोनं घेऊन ठेवा, उद्याच्या काळात तुमचे पैसे वाढते होणार आहे. पण तुम्हाला तुमच्याकडे बजेट कमी, आज 5-10 हजार रुपये बजेट आहे, तुम्हाला काम नाही धंदा नाही काही, तर हे असं एखादं जनावर घ्या ना 15-16 हजार रुपयाचं, काय अडचण आहे. मस्तपैकी जनावर घ्यायचं, टेन्शन नाही, भेटून जातं 15,000त चांगली शेळी भेटून जाते. आणि नाही तर मग ही अशी घ्यायची एक 20-22 हजार रुपयाची शेळी. बघू शकता क्वालिटी आणि माल आणि माप जबरदस्त, दूध बीध एकदम ओकेमध्ये. तर हे माप जर घेतलं तर 20-22 हजार, हे घेतलं तर 16-17 हजार असं. हे बघू शकता तुम्ही, माप म्हणजे माप. 70 किलोची बकरी 300 रुपये किलोनं लावलं तरी 21,000 रुपये होते याची. आणि आता मटणच 350 रुपये किलोनं विकतंय, त्याच्यामुळं अडचण नाही. 350 म्हणजे जिवंत, असं 700 विकतं, 700 विकतं, काही 640, काही काही ठिकाणी कोकणासारख्या ठिकाणी 800 रुपये पण आहे. हां, तर मित्रांनो, माझा म्हणायचा उद्देश एवढाच होता की तुम्ही जे बघताय आजच्या मार्केटमध्ये, तर सोन्यापेक्षा बी जास्त कमी टायमामध्ये जास्त पैसा कमवू शकता. हां, फक्त क्वांटिटी मेंटेन करावी लागते. जसं की तुम्ही सोनं जर घेतलं, 10 ग्रॅम घेऊन ठेवलं आणि 20 ग्रॅम घेऊन ठेवलं, त्याचे पैसे तुम्हाला अडचण नाही, ते वाढतेच राहणार आहे ॲटोमॅटिकली. याच्यामध्ये तसं नाही, याच्यामध्ये 2 घेतल्या तर वेगळा गणित आहे, 4 घेतल्या तर वेगळं गणित आहे, 10 घेतल्या तर वेगळं गणित आहे. असं म्हणून चालत नाही की एक शेळी घेतली तिचे 2 पिल्लं आणि 2 पिल्लापासून 20,000 आणि शेळी फिटली, असं चालत नाही मित्रांनो. नाही तर मग मी बरेचसे असे व्हिडिओ बी बघितलेले, एक शेळीपासून 20,000 कमवले तर 10 पाळीतून 2 लाख कमी तो, असं चालत नाही. त्याच्यामध्ये काय म्हणते ना ते शिवाजी द बॉसमध्ये कसं त्या रॉडला ते वंगण लावून चपकीत होतो, तशी गंमत होती. मग ती चपकीत नाही, तो रॉड कुठं जातो तुम्ही समजून घ्या. जर असं गणित करून शेळी पालनाला सुरुवात केली तर याचं गणित वेगळं आहे, याचं गणित अनुभवातून वाढत जातं. आणि मग ते कुठंतरी याच्यामध्ये कंपाऊंडिंग जर समजली तुम्ही तर एका शेळीपासून 10 कधी होतील तुम्हाला सुद्धा अंदाज लागायचा नाही, आणि 10पासून 100 बी कधी होतील याचा बी तुम्हाला अंदाज लागायचा नाही. फक्त ते करीत राहावं लागतं. आता बघू शकता तुम्ही, आता एक नॉर्मली आपली एक मोठी शेळी बघा तिकडं, त्या तिकडं आहे ती, आपण 2-3 वर्षापूर्वी घेतली. तर आता तिनं ही पाट दिलेली, आता ही पाट आपल्याला 12,000 रुपयेपर्यंत मागताय. अशा 2 पाटी तिच्यावाल्या 12-12 हजाराला जर विकल्या आपण 5-5 महिन्याच्या, 6-6 महिन्याच्या, तर 24,000 रुपये ती आपल्याला फक्त एका वेतामध्ये देते. तिचं दूध काढू राहिलो आपण ते वेगळंच. तर अशा गोष्टी आहे बघा. मग क्वालिटीमध्ये काम केलं तर क्वालिटी पैसे भेटते, पण ते जनावरांना अशी पाठ सांभाळणं याच्या मागं बी बऱ्याचशा गोष्टी आहे. काही काही लोक आहेत त्यांना मी आता बकऱ्या दिलेल्या खूप भारी, माझ्या बकऱ्यांपेक्षा बी भारी बकऱ्या दिल्या, पण त्यांना सांभाळता नाही आलं तर ती नावं बी ठेवते का नाही बाबा असं नाही असं राहत, असं नाही असं राहत. आता हे असं जनावर जर घ्यायचं म्हणलं तर 20-22 हजार रुपये लागायच्या क्वालिटीमध्ये. आता हा आपला 51,000चा बोकडा आहे, पण मग का घेतला आपण 51,000चा? कारण याची पिल्लं 3-3 महिन्यात पिल्लं विकतील मित्रांनो 12 ते 15 हजार रुपयाला, 10,000 रुपयाला तर आरामशीर पिल्लं विकतं. तर अशा गोष्टीमध्ये काम केलं तर जबरदस्तपणे नियोजन होतं बघा. हां, शेळीपालन का करावं? एकतर तुम्हाला काम धंदे नाही त्याच्यामुळं शेळीपालन करावं. कमी बजेटमध्ये एका शेळीपासून पण सुरुवात करू शकते, साध्या कोकरापासून बी सुरुवात करू शकते. सुरुवातीला काही म्हणजे असं तिथं तुम्हाला मिनिमम लागन एवढेच लागन असं काही नाही. एखादा पावरा रावळा सहज आणून घाली तो. मी तर सांगतो तुम्हाला, मला जरा लईच भारी वाटला कोणी तर मी माझ्या घरची एखादी साधी पाट देऊन टाकीत राहतो कोणाला बी, जर वाटलं मनापासून तर. तर त्याच्यात काही विषय नाहीच आहे ना. असे म्हणजे बऱ्याच गोष्टी आहे ज्या या शेळीपालनात समजून घेण्यासारख्या आहे, समजून घेतल्या पाहिजे. आता हे बघा, ही शेळी आहे, 1.5 लिटर दूध देते एका टायमाला. आत्ता कोकरू पाजलं हिला, 1.5 लिटर दूध एका टायमाला देते अशी शेळी. आता ही शेळी त्या दिवशी मला 18,000 रुपयाला मागितली, नाही देत आपण शेळी, कारण पैसे आले तर द्यायचे, नाही तर मग आपल्याला काय फुकट आहे की. तिच्या खाली आता एक पाट आहे, ती पाटच मी 12 महिने सांभाळली तर पाटच विकती माझ्याकडे 15 ते 20 हजार रुपयाला. त्याच्यामुळं दिमाग लगा के काम करना पडता. पण एक नॉर्मल जरी म्हणलं तरी एका शेळीचे पिल्लं तुम्ही 12 महिन्यामध्ये दोन पिल्लं तुम्ही 20,000 रुपयामध्ये आरामशीर विकू शकता. म्हणजे कसं, जानेवारीला लागवड झालेली शेळी जर जूनमध्ये जनलेली असेल, आता ते मागं पुढं होऊ शकतं, जसं की मी एप्रिलमध्ये लागवड करतो, ती दिवाळी दसऱ्याला पिल्लं होतात. ते दिवाळी दसऱ्याचे पिल्लू तुम्ही आतापर्यंत सांभाळा, 6 महिन्यामध्ये ते 10-10 हजार रुपयाला विकत आहे भाऊ. पण त्याच्यासाठी शेळी क्वालिटीची लागते आणि माणूस खानदानी लागतो. खानदानी म्हणजे कसा, त्याच्यामध्ये कष्ट करणारा लागतो. गायरे गायरेचं काम नाही बोय, हे बी करतो आणि ते बी करतो आणि ते बी करतो. आता तुम्हाला नॉर्मली सांगतो मी, हे कोकरू आहे. आता कोकरू मी आणलं होतं 5,000 रुपयात, पण मग एक नॉर्मली कोकरू जर घ्यायचं म्हणलं, मेंढीचं कोकरू, तर एक 2-2.5 हजार रुपयात कोकरू भेटून जातं बघा चांगल्या. एक 2-4 दिवसाचं, 8 दिवसाचं कोकरू जर घ्यायचं म्हटलं, 2-2.5 महिने जर सांभाळलं तर 7 ते 8 हजार रुपयाला आरामशीर विकतं. 3 महिने 4 महिने जर सांभाळलं तर 10-12 हजार रुपयाला विकून जातं. भारी इन्व्हेस्टमेंट आहे ना. आता समजा असं डायरेक्ट रेडीमेड मोठं कोकरू घ्यायचं तर 5,000 रुपये लागते असं धरून चाला तुम्ही. हे कोकरू मी अजून 3 महिने जर सांभाळलं तर कटिंग मार्केटला याला 10 ते 12 हजार रुपये येतील. आता हे थोडं वेगळ्या जातीमध्ये प्युअर राजस्थानीमधलं कोकरू आहे, हे आता 7 ते 8 हजार रुपयाला आता विकतं. पण मग एक नॉर्मली रेंज तुम्हाला सांगतो मी, एक 4-5 हजार रुपयाला एवढं कोकरू भेटून जातं नॉर्मल जातीचं, आणि मग ते 10-12 हजार रुपयाला विकून जातं 2-3 महिने सांभाळलं तर. काही नाही, दुधाची गरज नाही, कायचीच गरज नाही. थोडंफार पाजलं तर आणखीनच बेस्ट, मग तर आणखीन पैसे वाढते. पण मग डबल विचार करा तुम्ही, 3 महिन्यात पैसे डबल. अक्षय कुमारचा डायलॉग आहे, ध्यानात आला का? पाजी पैसा ही पैसा होगा. तशी गंमत ही, पैसा ही पैसा, नुसता पैसा. 25 दिन में पैसा डबल. 25 दिन में नाही होता, नाही तर माया नादी लागून तुमच्या वाट्या लागायच्या. पण आहे धंदा चांगला आहे. 10-20 कोकरं मी म्हणतो ना तुम्हाला, माझ्या गॅरंटीवर तुम्ही 20 कोकरं आणा, 20 नाही 10च आणा, 10 काय 5च घ्या, 5 कोकरं घ्या, 3 महिने सांभाळा, नाही डबल पैसे झाले मग बोला आपल्याला. 4-4 5-5 हजार रुपयात आता पावसाळ्यात तोंडाला कोकरं स्वस्त मिळतात आणि दसऱ्या दिवाळीच्या टायमाला महाग विकतात. तर चांगलं दिमाग लावून जर धंदा केला तर तुमचं नियोजन जमू शकतं. आता 2500 3,000 रुपयाला कोकरं मिळतील बाजारामध्ये, पण मग अजून पाऊस पडायचा टाईम बाकी, 1-1.5 महिना बाकी आहे त्याला. तर त्या टायमाला कोकरं घ्यायचे मस्तपैकी आणि विकायचे कटिंग मार्केटला, काय अडचण नाही, एकदम बेस्टपैकी. हां, आणि ह्या अशा क्वालिटीचा माल जर बकऱ्यामध्ये जर सांभाळा, मी तुम्हाला सांगतो ना, ही बकरी इतक्या क्वालिटीची आहे, तोलावर आली तर 25,000ला सुद्धा देत नाही आपण. म्हणजे अशा क्वालिटीच्या बकऱ्या ज्या आहे ना, ह्या अशा सांभाळायच्या, जेणेकरून नातखोळा वस्तू होऊन जाते. हां, आणि टेन्शन घेऊ नका, स्वस्त दरातमध्ये मिळतात आपल्याकडे शेळ्या, काय विषय नाही. बघून घ्या क्वालिटी, अशी क्वालिटी, चमक आणि चोपडेपणा जर असला शेळ्यांवर तेव्हा शेळ्या बी पाळायला पुरतात, नाही तर मग काय मजा नाही. आता याच्यातल्या ह्या 15 शेळ्या आपण ऑलरेडी विकलेल्या आहेत, 15 प्लस विकलेल्या आहे, पण कमीत कमी 15 शेळ्या बाबा नेणार आहे. शेळ्या चालल्या मित्रांनो सांगलीला. नाव आत्ताच घेत नाही, फिक्स झालं की तुम्हाला सांगतो, पण सांगलीला ह्या 15च्या 15 शेळ्या जाणार आहे. व्यवहाराचा व्हिडिओ तुम्हाला येईल. आणि काय दामानं दिले, एकदम स्वस्त मित्रांनो, एवढं स्वस्त तुम्हाला कोणत्याच व्यापाऱ्याकडे भेटणार नाही. या दामामध्ये मी याच्यातल्या 15 शेळ्या क्वालिटीच्या दिलेल्या आहे. शेळ्या बघून घ्या तुम्ही, ह्या क्वालिटीच्या शेळ्या आपण दिलेल्या आहे. म्हणजे नाद खुळा वस्तू, इतकं दूध आणि ते विषयच नाही, क्वालिटी म्हणजे क्वालिटी. आता ही पहा, ही पाठ दुसऱ्या वेताची पाठ आहे, गाभण आहे 2.5 महिन्याची. नाद खुळा. मला भेटत नव्हते एवढ्या गॅरंटीच्या शेळ्या, तेवढ्या गॅरंटीच्या शेळ्या मी स्वतः विकतोय आता, त्याचंच मला भारी वाटतंय. बघू शकता तुम्ही वस्तू, पहिलून जणून झाला असन, दुसरून गाभण आहे आता. पाठीला दूध पहा किती, एका टायमाचं दूध आहे, 0.75 लिटर 1 लिटर दूध एका टायमाला देते पहिलं वेतामध्ये. पुढं चालून काय बनवून माय लेकी बरं का या, ही लेक आणि त्याच्यानंतर इकडं तिची माय, दोघीला दूध आणि गाला भरपूर आहे. नादखुळा वस्तू आहे, दोन्ही एकाच ठिकाणी जाणार, त्याचा बी आनंद आहे. एक कानं कापेल असन, त्या कानं कापेलवरून अंदाज लावू शकता तुम्ही एका घरच्या एका नाही. त्याच्यानंतर ही एक वस्तू आहे, हे असं माप असलं का मजा राहते. रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला कळलंच असन, सोन्यापेक्षा बी फास्ट भाव आणि डबल पैसे शेळीपालनात होत्या. दिमाग लागाव फक्त, 3 महिन्यात पैसा डबल. 2,500चं कोकरू 5,000त जर विकत असलं तुमचं आलं, झालेच ना पैसे डबल. एवढे सोन्याची बी होणार नाही पैसे फास्ट. हा फक्त क्वांटिटीचा विषय. तुमच्याकडे लयच पैसे असले तर मग तुम्ही कायला बकऱ्या पाळा शंभू. सजनी माझी सजनी, लयच आवडती मला ही बकरी. काय तिचा देखणेपणा, रुबाब, गोलवाड. चलो बाय बाय.